मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा रोप टाकत असताना किंवा कांदा बियाणं टाकत असताना कोणकोणतं खत व्यवस्थापन केलं पाहिजे की जेणेकरून लवकरात लवकर म्हणजे 45 दिवसाच्या आतमध्ये कांदा रोप कसं तयार होईल याकरिता खत व्यवस्थापन कोणतं करावं याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, एकंदर कांदा बियाणं टाकत असताना ज्यावेळेस आपण कांदा बियाणं टाकत असतो, शेत वगैरे तयार करतो, गादी वाफा असेल किंवा इतर काही गोष्टींमध्ये रेनपाईप वगैरे जर असेल, ज्यावेळेस आपण कांदा रोप टाकत असताना ज्यावेळेस शेत तयार करत असतो अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा त्याचबरोबर सुडोएफल ही जी जैविक बुरशी आहेत या जैविक बुरशींचा तुम्हाला याच्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या शेतामधील असलेले जे बुरशीजन्य रोग आहेत त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही कीड वगैरे जर असेल तर ती जैविक बुरशीने ट्रायकोडर्मा आणि सुडोएफेलने चांगल्या प्रकारे कंट्रोल होत असल्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रायकोडर्मा प्लस सुडोएफेल या दोन जैविक बुरशींचा वापर करणं गरजेचं आहे. त्यासोबतच मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कांदा रोप टाकत असतात किंवा म्हणजे बियाणं ज्यावेळेस टाकत असतात, बियाणं टाकत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटचा देखील वापर करायचा आहे. सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केल्यामुळे कॅल्शियम असेल त्याचबरोबर सल्फर असेल याची पिकामध्ये चांगल्या प्रकारे पूर्तता करण्याचं काम सिंगल सुपर फॉस्फेट हे करत असतं. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटचा याच्यामध्ये वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो दाणेदार खत वापरत असताना त्याच्यामध्ये मित्रांनो 8-21-21 असेल, त्याचबरोबर 24-24-08 असेल, या दोन दाणेदार खतांपैकी कुठल्याही एका खताचा तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, याचा वापर करत असताना सिंगल सुपर फॉस्फेट वापर करत असताना साधारणतः 50 किलोग्रॅमपर्यंत वापरा. त्याचबरोबर 8-21-21 असेल किंवा 24-24-08 असेल यासारखी जी खतं आहेत ती खतं वापरत करत असताना 25 किलोग्रॅमपर्यंत तुम्ही 2 ते 3 पायलीसाठी वापर करू शकता. त्यासोबतच मित्रांनो याच्यामध्ये झालं आपण सिंगल सुपर फॉस्फेट झालं, त्याचबरोबर मित्रांनो 8-21-21 किंवा यापैकी कुठलं तरी NPK दाणेदार खत झालं, याचा तुम्ही ज्यावेळेस रोप टाकत असतात किंवा बियाणं वगैरे टाकतात अशा वेळेस तुम्हाला या खताचा वापर करणं गरजेचं आहे. चांगल्या प्रकारे तुम्हाला बेनिफिट या खतांपासून भेटणार आहे. त्यामध्ये मित्रांनो अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर ज्यावेळेस आपण कांदा बियाणं टाकत असतो त्या बियाणं टाकल्यानंतर लगेचच काही फुटवा होण्यासाठी त्याचबरोबर मुळांची संख्या, पांढऱ्या मुळांची संख्या वाढ करण्यासाठी याच्यामध्ये तुम्हाला एक सीवीड खत वापर करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही सागरिका दाणेदारचा देखील चांगल्या प्रकारे वापर करू शकतात. यामध्ये मित्रांनो कांदा बियाणं टाकत असताना सागरिका गोल्डचा जर वापर केला तर सागरिका गोल्डमध्ये चांगल्या प्रकारे सीवीड खत आहे, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड इतर काही घटक देखील आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळत असतात. याचा वापर केल्यामुळे भविष्यात ज्यावेळेस आपण कांदा बियाणं जर्मिनेशन झाल्यानंतर त्याच्यामध्ये जबरदस्त पांढरी मुळं असतील, त्याचबरोबर त्याची जबरदस्त ग्रोथ आपल्याला सागरिका गोल्ड याच्यामुळे बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो, ही जी खतं सांगितली ही खतं तुम्ही कांदा बियाणं टाकत असताना म्हणजे रोप नर्सरी तयार करत असताना तुम्ही या खतांचा वापर करू शकतात. या खतांचा जर वापर चांगल्या प्रकारे जर केला मित्रांनो तर लवकरात लवकर म्हणजे 45 दिवसाच्या आतमध्ये कांदा रोप तुमचं पुनर्लागवडीसाठी तयार हे होत असतं. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे जर असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 100% विचारू शकता.